टेंभुर्णी तालुका नायगाव येथील एका शेतकऱ्याचा मुलगा शॉक लागून वारला असता त्याच्या शासन मदतीचे पैसे वारसदार म्हणून वडिलांच्या बँक खात्यावर जमा झाले. शेतकरी आधीच मुलाच्या मृत्यूच्या दुःखात असताना बँक मॅनेजरने त्या खात्याला होल्ड लावून शेतकऱ्याच्या दुःखावर मीठ चोळण्याचा लाजीरवाणा प्रयत्न केलाय. यावेळी युवा काँग्रेसचे तालुका अध्यक्ष माणिक चव्हाण यांनी बँकेत ठिय्या आंदोलन केले आहे. प्रतिनिधी माधव हनुमंते, NTV news Marathi, Nanded.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट म्हणजे बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबासकेची, रगत निघल तरी बी हसल शाबासकेची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बिकुनाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची.